अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींच्या प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, बऱ्याच लोकांच्या घरामध्ये मला प्रश्न येत होते, गुरुचरित्राचे पारायण आपले लावले होते आता तेव्हा की ताई आमच्या घरामध्ये लाल मुंग्या येत आहे किंवा काळ्या मुंग्या येत आहे, तर याचे संकेत काय मानले जातात किंवा आपल्या घरामध्ये पाल येत असते बघा, त्याचे संकेत काय मानले जातात, बऱ्याच लोकांना संशय निर्माण होतो. तर बघा, मुंगी जी असते बघा, काळ्या मुंग्या आल्या तर त्या आपल्याला चावत नाही म्हणून आपल्याला काही वाटत नाही, पण लाल मुंग्या जेव्हा आपल्या घरात येतात तर त्या चावतात आणि त्या धाकाने किंवा ते आपल्याला संकट येतं किंवा टेन्शन येत असतं, चावलं तर काय होईल, कारण थोड्या म्हणजे पुळ्या येतात, लहान मुलं असतात, म्हणजे आपण घाबरतो, तर आपण त्यांना मारत असतो, काहीतरी आपण वेगवेगळे उपाय करत असतो, पण त्याचे संकेत काय असतात हे देखील जाणून घेणं खूप महत्वाचं असतं. तर बघा, सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल, तर आपल्या घरामध्ये बऱ्याच ताईंचा असा प्रश्न होता की गुरुचरित्र पारायण कालावधीमध्ये पाठ जो मांडलेला होता तिथे देखील काळ्या मुंग्या आलेल्या होत्या, तर ताई याचा संकेत काय मानला जातो? तर काळ्या मुंग्या आपल्या घरात येणं म्हणजे शुभ संकेत मानला जातो. काळ्या मुंग्या ह्या लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. आणि बघा, काळ्या मुंग्या ज्या असतात त्या जर उत्तर दिशा, आपल्या घरातील उत्तर दिशा बघा, उत्तर दिशेकडून जर येत असतील तर आपल्या घरामध्ये उत्तरोत्तर प्रगती आपली होत असते आणि सुख, शांती, समाधान, धनधान्य जे असतं ते आपल्या घरात भरभराटीने आपलं घर भरत असतं असं मान्यता आहे. फक्त दक्षिणेकडून निघायला नको, पण काळ्या मुंग्यांचा हा शुभ संकेत मानला जातो. आता काळ्या मुंग्या जर आपल्या घरात आल्या तर आपण त्यांच्यासाठी म्हणजे आल्यानंतर आपण त्यांना बाहेर कसं काढावं किंवा भरपूर काळ्या मुंग्या आहेत मग आपण असं जे असं राहू द्यावं का त्यांना, तर नाही. बघा, माझ्याकडे जर काळ्या मुंग्या आल्या किंवा मी लहानपणापासून बघितलेलं आहे गावी देखील, आणि माझ्याकडे देखील कधीतरी काळ्या मुंग्या जर आल्याच तर मी तुम्हाला सांगेल, तर तिथे हळदी कुंकू जे असतात ते मी वाहत असते आणि नक्कीच करून बघा तुम्ही देखील हळदी कुंकू व्हावी, त्यांना त्यांची पूजा आपण करावी आणि आपल्या घरात त्या लक्ष्मी स्वरूप असतात ही मान्यता ठेवून आपण त्यांची पूजा करायची असते. नक्कीच थोड्या वेळानंतर ते कुठे जातात ते समजत देखील नाही. आणि त्या जर जातच नसतील तर त्यांना बाहेर काढण्यासाठी एक उपाय मी तुम्हाला सांगेल, मारू नका, तर तुम्हाला एक उपाय मी सांगेल. तर आपण काय करावं, काळ्या मुंग्यांसाठी बाहेर काढण्यासाठी आपल्या घराच्या बाहेर किंवा अशा ठिकाणी गॅलरीत किंवा कुठेतरी आपण गुळाचा खडा जो असतो तो त्यांना खाण्यासाठी ठेवावा. गुळाचा वास जो असतो तो, कारण मुंग्या वास घेऊनच त्या एका पाठोपाठ चालत असतात हे आपल्याला माहिती आहे. तर गुळाचा खडा जिथे आपण ठेवत असतो तिथे त्या मुंग्या एका बाजूने जात असतात, आपल्या घराच्या बाहेर निघत असतात. तर अशा पद्धतीने तुम्ही काळ्या मुंग्यांना आपल्या घराच्या बाहेर काढू शकतात, म्हणजे याचं शुभ संकेत मानला जातो आणि आपल्या घरामध्ये ऐश्वर नांदत असतं, सुख समृद्धी येत असते. आता पुढचं म्हणजे बघा, लाल मुंग्या. लाल मुंग्या म्हटले की सगळेच घाबरतात आणि आपण काय करतो, बरेचसे वेगवेगळे आपण हे करत असतो, खडू उगाळून बघतो, हे कर ते कर, अशा गोष्टी करत असतो. तर त्याचे मात्र संकेत काय असतात ते आपण आज बघणार आहोत. तर लाल मुंग्या ज्या असतात त्या जर आपल्या घरात आल्या तर त्या अशुभ संकेत, म्हणजे अशुभ देखील मानू नका तुम्ही, पण अशुभ संकेत असा सांगण्यात येतो की मानला जातो. आपल्या घरात जास्त प्रमाणात लाल मुंग्या होणं हा अशुभ किंवा वाईट आपलं होणार असतं असं त्याचा एक संकेत असतो, किंवा आपल्या घरामध्ये कटकटी देखील होत असतात असं सांगण्यात येतं. किंवा आपण बोलतो ना कष्टाचे दिवस किंवा कसोटीचे दिवस जे असतात ते सुरुवात आपली होत असते लाल मुंग्या आपल्या घरात येणं. पण मात्र लाल मुंग्या जेव्हा आपल्या घरात येत असतात तर त्यांच्या तोंडामध्ये जर अंडे असतात बघा सफेद कलरचे, ते जर असतील, तुम्ही निरीक्षण करून बघा व्यवस्थित, ते जर त्यांच्या तोंडामध्ये घेऊन त्या जर जात असतील किंवा आपल्या घरात वावरत असतील तर तो एक शुभ संकेत मानला जातो, हे लक्षात घ्या. जर अंडे असतील तर, नसतील तर या पद्धतीने त्याचा संकेत मानला जातो. तुम्हाला सांगेल, ज्या मुंग्या तोंडात अंडे घेऊन किंवा असं जात असतील शुभ मानले जातात आणि आपल्या घरामध्ये चांगली बातमी येत असते. तर यांना घालवण्यासाठी आपण काय करावं, जेव्हा लाल मुंग्या आपल्या घरामध्ये असतात तर बघा आपल्या घराच्या बाहेर, जसं मगाशी मी बोलली गुळाचा खडा आपल्याला ठेवायचा आहे, तसंच लाल मुंग्यांसाठी जर आपल्याला बाहेर काढायचे असतील तर त्यांच्यासाठी गॅलरीत किंवा आपल्या घराच्या बाहेर थोडीशी साखर आपल्याला ठेवायची आहे. त्या साखरेच्या वासाने लाल मुंग्या ज्या असतात या आपल्या घराच्या बाहेर जात असतात. आता पुढचं म्हणजेच बघा पाल. आता बऱ्याच लोकांना असा प्रश्न येतो की पाल जी असते तिचं संकेत काय असतात, कारण पाल आपल्या घरात येणे बऱ्याच लोकांना किळस येत असते की पाल आपल्या घरात काय आली किंवा पालपासून खूप विष तयार होत असतं, आपल्या घरामध्ये कशात पडली किंवा काही झालं, ते बऱ्याचशा गोष्टी असतात म्हणून घाबरतात लोक बऱ्याच गोष्टींना. पण तुम्हाला सांगेल पाल आपल्या घरात येणे म्हणजे राहणं ही शुभ संकेत असतं. आता नेहमीच राहणं शुभ संकेत असतं का, तर नाही. ठराविक काळामध्ये जेव्हा आपल्याला पाल आपल्याला दिसत असते तेव्हा खूप शुभ संकेत मानले जातात. बघा धनत्रयोदशीच्या दिवशी किंवा लक्ष्मीपूजन होत असतं आपलं, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्याला कुठेही पाल दिसली तर समजायचं शुभ संकेत आपण मानत असतो. म्हणजे लक्ष्मीचं स्वरूप पालीला मानलं गेलेलं आहे, म्हणून पाल दिसणं किंवा येणं आपल्या घरात हे शुभ संकेत मानलं जातं. तसंच तुम्हाला सांगेल आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होत असते की धनधान्याची वृद्धी होत असते, आपल्या कष्टाला कुठेतरी आपल्याला फळ मिळत असतं, अशी त्याची म्हणजे एक संकेत त्याचा शुभ संकेत त्यातून काढता येतो. तसंच तुम्हाला सांगेल जर पाल बघा एखाद्याच्या अंगावर पडत असते असं सुद्धा असतं. पूर्वीच्या काळी काय करायचे, अंगावर पाणी शिंपडायचे किंवा काही बरेच लोक अशुभ मानतात, अंधश्रद्धा मानतात. तर पूर्वीच असं मानायचे, पण तुम्हाला सांगू का, जर असं देखील मानलं जातं महिलांच्या उजव्या खांद्यावर पडली तर अशुभ संकेत मानला जातो आणि डाव्या खांद्यावर पडली तर शुभ संकेत मानला जातो. तसंच पुरुषांच्या जर उजव्या खांद्यावर पडली तर शुभ संकेत मानला जातो आणि पुरुषांच्या डाव्या खांद्या म्हणजे डाव्या शरीराच्या डाव्या भागावर जर पडली तर तो अशुभ संकेत मानला जातो. असे पालीचे संकेत मानले जात असतात.
तसंच तुम्हाला सांगेल, पाल जी असते ती जर महिला असो किंवा पुरुष असो त्यांच्या जर डोक्यावर पडली किंवा अंगावर वरच्या भागाने पडली, वरून जर पडली आपल्या डोक्यावर असो किंवा वरच्या साईडने, तर तो शुभ संकेत मानला जातो. माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्यावर होणार आहे लवकरच, अशी त्याची मान्यता आहे. म्हणून तुम्हाला सांगेल, पालीविषयी देखील तुमच्या घरात जर अशी भावना असेल की अशुभ मानलं जातं, तर नाही, तर शुभ संकेत मानलं जातं. आता बऱ्याच ठिकाणी पाल घालवण्यासाठी बरेच उपाय केले जातात. बऱ्याच ठिकाणी बघा अंडे जे असतात त्याचे टरफले असतात ते सुद्धा टांगलेले असतात. असं मान्यता आहे की त्याचा वास जो असतो तो येत असतो वेगळा अंड्याचा, म्हणून त्या बाहेर जातात, आपल्या घरात येत नाही, असे बरेच लोक करत असतात. पण तुम्हाला सांगू का, जो कांदा असतो बघा, कांदाचे टरफले जे असतात तो जर तुम्ही जिथे कांदे असतात तिथे पाल कधीच येत नाही ज्या भागामध्ये ठेवलेला असतो. तर कांदाचा जो वास असतो, जर तुमच्या घरात पाल असेल, तुम्हाला तिथे हवी नसेल ती पाल, तर त्या ठिकाणी तुम्ही थोडे कांद्याचे साल असतात ते ठेवून द्या आणि नक्कीच त्या वासाने पाल बाहेर जात असेल, त्या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाईल अशी मान्यता आहे. पण घाबरू नका, हा पाल आपल्या घरात येणे हा देखील एक शुभ संकेत मानला जातो. तर ही होती बऱ्याच थोड्या थोड्या प्रश्नांची उत्तरं ज्या लोकांना माहिती नव्हते आणि बऱ्याच ताईंचे प्रश्न होते गुरुचरित्र पारायण काळामध्ये. जर तुमच्यासोबत असं घडत असलं तर तो शुभ संकेत मानावा आणि आपली कुठेतरी प्रगती होणार आहे किंवा आपलं शुभ संकेत म्हणून या गोष्टींना घ्यावं. मनात काहीही शंका न घेता आपण आपलं पारायण पूर्णपणे करावं, कुठलीही शंका आपल्या मनात आणू नये. चला मग सांगितलेली माहिती जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.